तालुक्यातील आणि धारूर तालुक्यातील हे खरोखर पत्रकार स्तुती म्हणून नाही, परंतु चांगलं काम ह्या ठिकाणी करीत असतात. चांगल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम ह्या ठिकाणी करतात. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईटच ह्या ठिकाणी म्हणतात. आणि निश्चितच आम्ही सगळे ह्या ठिकाणी केज तालुक्यातील कार्यकर्ते काम करीत असताना आमच्या सुद्धा जर काही चुका झाल्या तर त्या आम्हाला सुद्धा सांगा. आम्ही जर काही चांगलं काम केलं तर त्याची सुद्धा आपल्या पेपराच्या बातमीतून, लेखणीतून चांगली आमचा उल्लेख करा. आणि निश्चितच मला तरी आज या सर्व पत्रकार संघानं अतिशय माझी राजकीय कारकीर्द पुढे नेण्याचं काम त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. आणि निश्चितच सर्व पत्रकारांना ह्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की अतिशय चांगलं पत्रकार भवन आपण ह्या ठिकाणी बांधलेलं आहे. निश्चितच ह्या पत्रकार भवनातून आपण चांगल्या बातम्या ह्या.